मित्रांनो, आपल्याला बक्षीसपत्र माहीत आहे. बक्षीसपत्र ज्याला इंग्रजीमध्ये gift deed असं म्हटलं जातं. आता दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये खरेदी विक्रीचे जे व्यवहार आपण करतो त्या खरेदीच्या दस्ताची नोंद करण्यासाठी स्टॅम्प ड्युटी जास्त असते आणि कुटुंबातल्या कुटुंबामध्ये किंवा नातेवाईकाच्या जवळच्या नातेवाईकामध्ये जर व्यवहार करायचे असतील तर एक वेगळा, ज्याला आपण बायपास म्हणतो, तसा एक मार्ग लोक काढतात, तो म्हणजे gift deed करतात, म्हणजे बक्षीसपत्र, ज्याला मुद्रांक शुल्क थोडंसं कमी लागतं तुलनेने खरेदी खताच्या. आणि ॲक्च्युलीमध्ये जे आहे ती रकमेची देवाणघेवाणसुद्धा झालेली असते आणि रक्कम घेतली जाते आणि खरेदी खताच्या ऐवजी gift deed जे आहे ते नोंदवलं जातं. अशा प्रकारे gift deed म्हणजे बक्षीसपत्र नोंदवल्यानंतर पुन्हा काही दिवस जातात आणि पुन्हा ज्याने बक्षीसपत्र लिहून दिलेले आहे ती व्यक्ती असा वाद उपस्थित करते की हे बक्षीसपत्र जे आहे ते मला फसवून घेतलेलं आहे, फ्रॉड्युलंट gift deed आहे, माझी फसवणूक झालेली आहे आणि मला वेगळ्याच कारणासाठी त्या ठिकाणी नेण्यात आलेलं होतं दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये आणि तिथं नेऊन माझी फसवणूक केली आणि माझ्याकडून बक्षीसपत्र लिहून घेतलं. तर फ्रॉड्युलंट gift deed आहे का, म्हणजे बक्षीसपत्र फसवून घेतलेलं आहे का, असं कधी म्हणता येणार नाही. याबद्दल माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा जो आहे तो एक महत्त्वपूर्ण असा जो आहे तो न्यायनिर्णय आहे आणि त्या न्यायनिर्णयाच्या अनुषंगानं आपण आज बोलणार आहोत. तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाने एक अपील जे आहे ते डिसमिस केलेलं आहे एका मिळकतीच्या संदर्भातलं, ज्यामध्ये वाद असा होता की एक भावाने दुसऱ्या भावावर, म्हणजे ज्या भावाने बक्षीसपत्र करून दिलेलं होतं त्याने ज्यांनी बक्षीसपत्र करून घेतलं त्यांच्या विरुद्ध असा आरोप केलेला होता की या भावाने माझ्याकडून फसवून बक्षीसपत्र लिहून घेतलेलं आहे. तर या केसचं जर आपण पार्श्वभूमी पाहिली, पार्श्वभूमी आपण पाहणार आहोत, त्यापूर्वी या केसचं नाव जाणून घेऊया. Dilip Kumar Sangarmal Sabo, SABOO. तर ही जी केस आहे तर या केसमध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की Dilip Kumar Sangarmal Sabo SABOO versus Ram Avtar Sagarmal Sabo. आणि हे जे आहे हे केसमधील पार्टींचं नाव आहे आणि या केसची थोडक्यात जी पार्श्वभूमी आहे ती अशी होती की ज्यांनी अपील केलेलं होतं, अपेलंट आणि रिस्पॉन्डंट यांनी दोघांनी मिळून एक मिळकत जी आहे ती एकत्रितपणे विकत घेतलेली होती, जी होती टिळकपेठ औरंगाबाद येथील. आणि रजिस्टर खरेदी खताने या दोन भावांनी एक मिळकत विकत घेतली 10/6/2008ला. आणि ज्यांनी अपील दाखल केलेलं होतं त्या अपेलंटनी असं म्हटलेलं होतं की फायनान्शियल असिस्टंट त्यांना काही पाहिजे होता त्या सूट प्रॉपर्टीच्या संदर्भामध्ये, त्याच्यासाठी त्यांनी जॉईंटली जी आहे ती मिळकत विकत घेतलेली होती आणि त्यांनी प्रॉपर्टी जी ती आहे त्यांनी जे रिस्पॉन्डंट जे आहेत केसमधले तर त्यांना विनंती केलेली होती की आपण जे आहे ते एकमेकांमध्ये हे गिफ्ट डीड करूया आणि बक्षीसपत्राचा दस्त हा जो आहे तो रजिस्टर करण्यात आला 2/12/2014ला आणि त्याच्यामध्ये काही चुका झाल्या होत्या बक्षीसपत्रामध्ये, त्या अनुषंगानं बक्षीसपत्राचा चूक दुरुस्तीचा दस्तसुद्धा जो आहे तो 5/8/15 रोजी करण्यात आला आणि त्याप्रमाणे बक्षीसपत्रातील चूक जी आहे ती दुरुस्त करण्यात आली. त्यानंतर 10/11/2017ला एक दोघांमध्ये मेमोरंडम ऑफ अंडरस्टँडिंग करण्यात आलं, लिखित दस्त करण्यात आला आणि त्याच्यामध्ये जे ॲपेलंट होते या केसमधले तर त्यांनी असं लिहून दिलेलं होतं की ही प्रॉपर्टी जी आहे ती रिट्रान्सफर करतील रिस्पॉन्डंट यांना आणि त्याच्यामध्ये जे आहे ते it was later discovered that no loan had been taken and the registered instrument was allegedly obtained fraudulently. The appellant avoided re transferring the property and the document dated 2/12/14 was revealed to be gift deed. On 28/3/19, the appellant denied the respondent's title and ownership, prompting the respondent to file special civil suit. आधी लिहून दिलं आणि नंतर जे आहे ते त्यापासून पलटले. द ॲपेलंट ची जी माननीय न्यायालयाचा जे निष्कर्ष होता ह्याच्यामध्ये, तर माननीय न्यायालयाचा निष्कर्ष हा महत्त्वाचा आहे या केसमधील फॅक्टपेक्षा. तर माननीय न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की the court examined the suit property was purchased jointly, दोघांनी एकत्रित खरेदी घेतलेली आहे, and observe that it was not a joint family or ancestral property. ती मिळकत तर काय एकत्र कुटुंबाची नव्हती, जॉईंट फॅमिलीची नव्हती किंवा वाडवडिलार्जित अशी ती मिळकत नव्हती. आणि पुढं माननीय मुंबई उच्च न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की but a property is of co ownership, दोघांनी एकत्रित घेतलेली होती. The court noted that there was no quarrel with the proportionate, म्हणजे जे हिस्से होते की if the cause of action was made out or the suit was found to be barred by law, it was permissible to reject the plaint. However, if the plaint was found to be vexatious, having no cause of action, or if any clever drafting the cause of action appeared to have been created, That would be a ground to reject the plaint. दावा नामंजूर करण्यासाठी कोणकोणते ग्राउंड आहेत? तर त्याच्यामध्ये दाव्याचं कारण असणं आवश्यक आहे. दाव्याचं कारण जर का मोघम असेल, व्हॅक्सियस असेल, तरीसुद्धा दावा रिजेक्ट करता येतो असं याच्यामध्ये म्हटलेलं आहे. The court emphasized that, कोर्टाने याच्यावर जोर दिलेला आहे की a meaningful reading of a plaint disclosed that there was a cause of action, as it was arguable that an educated person. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे आणि याच्यासाठीच आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. कोर्टाने असं म्हटलेलं आहे की as it was arguable that an educated person had executed a document which was registered. एका सुशिक्षित व्यक्तीनं एक रजिस्टर्ड डॉक्युमेंट दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन नोंदवून दिलेला आहे, which was registered and then claimed ignorance of nature of transfer. एखादा दस्त लिहून दिला आणि पुन्हा त्या दस्ताचा अंमल करण्यास नकार दिला, which could not be fathomed, FATHOMED असं म्हटलेलं आहे. The court observed that it was not permissible to arrive at any conclusion at that juncture of the proceeding and the case of the respondent that the appellant was his elder brother had misrepresented facts and later assured to retransfer the property could not be ruled out at this stage. Therefore, the fact that registered instrument were executed on two occasions could not dislodged the probable theory of the respondent plaintiff. जे त्यांचं असं म्हणणं होतं की मी दस्त तर लिहून दिलेले आहेत, परंतु ते दस्त जे आहेत ते माझ्याकडून फसवणूक करून लिहून दिलेले आहेत आणि ते दस्त लिहून देणारा सुशिक्षित आहे. त्या सुशिक्षित माणसाने दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन दस्त लिहून दिलेले आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की माझी फसवणूक झालेली आहे. तर हे जे आहे हे अशी शक्यता होऊ शकत नाही. जी वादी होते मूळ त्या दाव्यातील, जे वर अपिलामध्ये माननीय उच्च न्यायालयामध्ये रिस्पॉन्डंट होते, तर त्यांनी असं जे म्हटलेलं होतं त्याच्यावर विश्वास ठेवता येत नाही असं म्हटलेलं आहे, असं शक्य नाही. The court emphasized that it was pertinent to note that the respondent had set up a theory of fraud and malafides and these particular pleadings. जे त्यांनी दाव्यामध्ये म्हटलं होतं की माझ्याकडून फसवणूक करून हे दस्त जे आहेत ते लिहून घेतले, if proved during the trial would vitiate the transaction between the parties and the instrument dated 2/12/14. The court observed that transactions needed to be examined in the wake of section 121 of the Transfer of Property Act, where a claim was that it was void ab initio. Therefore, the court found substance in the submission that the respondent was not required to solicit relief of declaration in respect of gift deed.
तर दस्त लिहून दिला, त्यामध्ये करेक्शन्स केले, मेमो ऑफ अंडरस्टँडिंग लिहून दिला आणि नंतर म्हणणं असं आहे की माझी फसवणूक करून हे सगळं लिहून घेतलं. तर ह्या ज्या गोष्टी आहेत, जो तो रजिस्टर्ड डॉक्युमेंट आहे, सुशिक्षित व्यक्तीनं लिहून दिला आहे, तर ह्या गोष्टी प्रॉबेबल नाहीत असं म्हटलेलं आहे. Court noted that the respondent, म्हणजे मूळ जे वादी होते, might not succeed in the suit and ultimately his suit might be found to be not tenable for want of relief of declaration. तर मी मालक आहे अशी जी त्यांची मागणी होती, तशा प्रकारची मागणी कायद्याने चालू शकत नाही. But that could not be permitter to reject the plaint. The court further observed that the arguable and attractive submission for maintainability of the suit would not come within the sweep order of 7(11) A or D वगैरे कायद्याचं त्याच्यामध्ये विश्लेषण दिलेलं आहे. म्हणजे या निकालाचा एक जो महत्त्वाचा जो आहे गाभा, तर तो याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की एखादा रजिस्टर डॉक्युमेंट असेल, तो एखाद्या सुशिक्षित व्यक्तीने लिहून दिलेला असेल, त्या दस्तामध्ये काही करेक्शन्स नंतर चूक दुरुस्ती दस्त केलेला असेल आणि जर का फसवून केला असं म्हणून परत जर का लिहून देणाऱ्याने दावा दाखल केला, तर त्या सगळ्या गोष्टी या स्ट्रिक्टली त्यांना प्रूव्ह कराव्या लागतील. केवळ म्हणून या गोष्टीचा उपयोग नाही. त्यामुळं माननीय उच्च न्यायालयाने जे आहे, the court thus independently scrutinized the matter rather than relying solely on the judgment of the coordinate bench. In the absence of the plaint and the relevant document, the court examined the merit of the case afresh. Upon such examination, the court found no perversity or illegality in the judgment and decree. Therefore, the appeal from the order was dismissed. ह्याच्यामध्ये जो मूळ दावा होता त्याच्यामध्ये जी एक ऑर्डर झालेली होती, तर त्या ऑर्डरच्या अगेन्स्टचं हे अपील होतं. म्हणजे निष्कर्ष हा आहे की सुशिक्षित आहे, नोंदवून दिलेला दस्त आहे आणि फसवणूक झाली असं जर म्हणत असाल, तर त्यासाठी कशी फसवणूक झाली, कोणत्या प्रकारे फसवणूक झाली, त्या सगळ्या सर्कमस्टन्सेस ज्या आहेत त्या माननीय न्यायालयापुढे आणावं लागतील, तरच ही जी स्टोरी आहे फसवणुकीची ही टिकू शकेल. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडली असेल. माहिती जर आवडली असल्यास कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसल्यास सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा आणि बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर आपल्याला व्हिडिओचे नोटिफिकेशन रेग्युलरली येत जातील. आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर बटन दिसलं तर त्यालाही आपण क्लिक करा, म्हणजे कलरचं बटन आहे, म्हणजे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागणार नाहीत. जर आपण हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल आमच्या फेसबुक प्रोफाईल आणि इंस्टाग्राम पेजला, तर फॉलो जरूर करा आणि त्या ठिकाणीसुद्धा या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण आपल्या लाईक आणि शेअरमुळे आमचा व्हिडिओ बनवण्याचा उत्साह वाढतो. धन्यवाद.